आपण पाहता हा इन गोवा चोवीस तास पणजीत पुरोमेताचे फेस्त सुरू झाले आहे पावसाळ्यात पुढील तीन महिन्यांसाठी आवश्यक असलेल्या वस्तूंची बेगामी केली जाते बाजारात सुके बांगडे मुबलक उपलब्ध नसल्याची माहिती यावेळी व्यापाऱ्यांनी दिली घेऊया एक आढावा गोयकर लोक भरून दोरता घरात आणि तीन चार महिने त्याचे किती सौराग करता या काही सौराग करता त्यांचे आम्ही ते नुसते खाता आणि जो आश्वास घेता ते नुसत्याचं जसे नुसते आम्ही पो शकता हांगा सुकी सुटा जी सुकी सुटा व बांगडो बारीक बांगडे सुटा आणि थं शकता गालमो अशे भरपूर जी सुकी सुटा ड्राय फीश जे आम्ही या पुरामे फेस्ता भरून दवरता आम कारण आमकां पावसाने बोटी वचना आणि बोटी वच वचना वसना आणि दुसऱ्या कारण आन म्हणजे तेजे नुसते येयना पावसान खंय मोड जाता बोटी बिटी असे खूप कितें कारणां आसता जी पावसान पॉसिबल ना गोयकारांक फ्रेश नुसते खावप so, गोयकार किती करता आमचे असले सुके नुस्ते स्टोर करून दोला आणि चार महिने हातून दीस काढा आम्ही मॅडम हे सांगा की कसे हे वाट आणि कसे कित लोक येतात किलो वर लोक खूप येते हा कि ना काय ना आता लोक नीका आता सगळे वरून आई दोन म्हणजे पावसानि किया सगळं सगळो मनशा नू कोणा भारत सरूक गावना कोणा जाऊ नुसत्याच्या हातून नाराव गावांना सगळे हुम्म केले बांगड्याची किसमूर केली घाल मी किसमूर केली गेलो आणि आदली बाजू आता प्रथा परत हीच चालू झाली की आधी पहिली दोरताले आता तशीच परत लोक काही एक घेऊन आता लोक बसना किती आम्ही आता जाऊ आसू लोकांकडे खाऊ गाव म्हणून आता अधिक करून हांगा मुद्दा येतात किती जावं आमकां एक चार पोशे गाऊन एक त्यांचा येता आसपास गाऊन येता येतात आमी आम्ही हाडटा बांगडे बांडावलेचे आकड्यावलो गालमो आणि चोडण्याची ओके आणि बारीक नुसते असतं ते आणि आसता पण ह्या वर्ष कितेंच मरू ना बांगडो ना आणि ना नुसते नावू मा बसता थेरी पण अंदू किती एपार ना जाला पूण झाला ओरू सुद्धा बांगडो बांगडो कितल सव असवय या दोनशांक चार घातल्या या दोनशां घातल्या पाच बांगडो ना नाप ना बांगडो म्हणतात जितो सुद्धा अनू मार्केटात बांगडो कमी असा ना

ही वर किस येता कर बी घालची न्हू कर दिसांनी आता पावस पडलो काल पासून तोर घालून तर कडी कशी न वाश येतो त्याचे सुद्धा वालोर ना नालोर किस्मूर करता हे बांगड्याची किसमूर आणि बेस्टे सुद्धा भाज्या आणि तो बांगडो पण हो म्हणता पण तो किस्ता लोक पारा घालता पण तर तो बारीक बांगडो

आ, ओके आणि किती आता तुमच्याकडे किती दिसाचे फेस्त हे तीन ते चार दिस हे फेस्त आणि पुढे पो शकता खूपशे प्रॉडक्ट आहात कॅमेरामेना सांगू शकता मी नजर गेला ही गावटी मिरसांग ही वर्सांनी एकुद्ध मेळटा हा खोची ही मिरसांयडोंट ची स्पेशल आयडोंट स्पेशल स्पेशल जी गावटी ती वर्सांनी एकुद्ळ आणि किती आॅडम तुमच्याकडे हा ते पुरम्यात फेस्ताकुत येतात सो वर्सांनी एकुद्धा येतात ते

Oh. ते पोटक बरे एकदम ऑटम आसा ऑटम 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 ते कडेन घालपाचे सोलाक तुम्ही ऑटमाचे ती बरे डाय तुका हेका प्रेशराक बरी मागीर तुझे पाय बी ते दुकाना तितून घालताक एकदम बरे ते हय आनी ते कडयेन घालूंक जाय हुमणान घालूंक जाय म्हणजे ते वांटून घालूं येता हुमणान नाल्यार बिश्टे बसून घालूं येता आणि आम्ही आणि पोहोच शकता हांगा जे एंटीक जे आमचे कोकोनटाचे पट्टे के पासून केल्ले कॉपां बिपां केलेली असा आणि तसेच आम्ही पोहू शकता ही बॉटल मॅडम हेजे किती खासियत आता हे आता नाल्लाचे आम्ही जे के बॉटल केल्या इथून तू जे चिट्ट दोरी आता होली वॉटर दोरी आता फेणी दोरी आता आणि ते नाल्लाचे आम्ही पॉप केला ती पॉपा तिथून चाप पिळ कालशी कालसी आल्ल्यो काबार झाले हो। ते कालचे तिथून कितेंय पिळ येता तिथून आणि हे तुका यूज करू येता हेका कांय हे ना सायड इफेक्ट ना कित्याक ते नॅचरल पॉलिशींग बी कांय ना नॅचरल पॉलिश केल्या ती नॅचरल आणि हेतून स्टोर करून तुका कितली वर्सां दर कांयच पिड्यार जायना हय सो हितून एक बॉटल आसा तितून आमी तुम्ही केलेला हा तुम्ही गोरा करता असता गोरकार करता माझ्या ओके आणि कोबले करता ओके आणि किती कोबले किरा घेऊ असते कोणा कोबले हाय कोबले तीन आमे काडी येता तोरा काडी येता मागीर हे ये बेटफ्रूट काडी येता नीर पण सुंटा पयते आणि डाकटे कोबले हान पय तुका ते असले जाम मागीर सीताफळ रामफळ ते काडी येता तुझ्या हय ते उपयोग हो। आणि एक ते एकदा घेतले उरले एक पंचवीस तीस वर्सां पिड्यार जायना बी लावली फाटल्यान ती बोडी लाय तुका जाय जाल्यार ना पायप घालता लायट लायट पायप घालून तुझ्या ते दोरी येता आणि ते तुका पिड्यार जायना ते लोकणाची वस्ती फकत बोडी घेतल्या मात्र दोन वर्सांनी बी तुका ही घाल चेंज करची पडटली कित्याक तूं बरी बोडी घालशा जाल्यार कांय जायना

तुम्ही खोयच्यान आयल्या आल्डोना आल्डोना तुम्ही या आल्डोनाचे ओके हे काने कसे रेट नोकात राव आणि कान्याचे किती स्पेशलिटी मागचे सांगा हे काने किती आपण खूप मुश्किल जाता पण आम्ही ते मेहनत करता पण आम्हाला एक्सपिरियन्स झाल्या पण हे आम्ही तिथे मारग दिसता किद्या त्या मेहनत खूप हा आणि मारग हे तर काने जगले त्याने फुडल्या मी तयार जाता बी जायना

बट बटा पहिलीपेक्षा आता खूप कमी झाला लोक आता खूप कमी झाला लोकांना कसले कॅमिकलचे कसले लोक घेता मेळ्य मात्र कोण डायबिटीज अटॅक येतात डायबिटीज हे एकदम निवडपासून बरं ओके थँक्यू हे पुरामे फेस्त बाराही महिने तुम्ही स्टोर करून घरात दोरू शकता आणि हे कांदे आणि खूप मेळचे ना वक्ती सुद्धा कांदे हे जोर आयलो जर धाडून तुम्ही तकलेक लावून तुमचा जोर दोव शकता सो हे जे खूप प्रॉपर्टी आेडिसनल प्रॉपर्टी okay. आणि तसे आणि आता पुढे पोया आणि एकटी आमची मॅडम रावल्या ती आमक वर्सान वर्स मेळटा

त्या आगडाने घालून नाही परत सोपवणार माहिती दोन्ही दाता आणि त्याची माहिती सोला झालंय जيته का जायती काम असो हो काम खूप असो आणि कोई दिवसातून खूप चालू जाय नाही दोन दिवसांनी मी ताचं फोळ जाय गरम मक्काचं आणि माहिती तुं घालून नाही करत होता करूया तो ही आम्ही कीदा यूज करता म्हटले ही आम्ही आता सुंतांची कडी पीसर दे करतात आणि ख्रिश्चन लोक मासा ती कोडीये हेल्स करतात त्यांचा जोड लागतात मॅडम किडे किडे आसा माच तुम्ही माच सांगा किडे किडे आसा तुमच्याकडे जयपुरा मेन तर तांदूळ आसा नाशिने मिरची पुळीदा कोथिंबीर आसा ताणे निरपाणा ओळधा गावटी हा आणि ती सोला बिननीची हं नालास ताणे मोठे मिरचांवा

सो आम्ही पुढे आणि पो शकता तर जे पावसान जे आमक वस्तू मेळणं ते आमक आता ते पावसा पहिले आम्ही घरान भरतात आणि भरून दोरूक जाय आम्ही हे जे चार महिनो पावस असो आमचा गोयंत पडता की पाय द दिसना की भारत पाय दुन आणि बाजारात व बाजारू लागना त्या टायमार आमच्या नुसती या भाजी असली बारीक मिरसंगा सुद्धा बाजारात येना की त्या टायमार सीजन आसना तो सीजन, सीजन पहिली जे पुरमेत म्हणता जे पावसा पहिली जो बाजार भरता त्या पुरमेत म्हणतात सो ते बाजार आता ते भरून आणि बाजार चार दीस हा सर माोऱ हा सर पणजे ह लागता सो so, असेच बारीक आम्ही अपडेट बारीक सारीक अपडेट घेऊन येतले तुमच्या फुडल्यान पवित्र इन गोवा